मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी ही ब्रेकिंग न्यूज दिलासादायक आहे. तर चला आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची मोठी खुशखबर, आत्ताच्या घडीची मोठी बातमी, कर्मचाऱ्यांसाठी नवीन 4 शासन निर्णय निर्गमित. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारकडून 4 महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय कोणत्या विभागाने निर्गमित केले आहेत? कोणते शासन निर्णय निर्गमित केले आहेत? सरकारने केलेल्या शासन निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा कोणता फायदा होणार आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर पाहूया आजच्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 22 डिसेंबर 2025 रोजी 4 मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. शासन निर्णय क्रमांक 1, एकीकृत निवृत्ती वेतन UPS लागू करण्याबाबत. महाराष्ट्र संवर्गातील महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवा मध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकाऱ्यांना एकीकृत निवृत्ती योजना UPS म्हणजेच युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यासाठी नवीन लेखा शीर्ष उघडण्यास मंजुरी देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 22/12/2025 रोजी शासन निर्णय निर्गमित केला. 3 अशाश्वत प्रगती योजना संदर्भातील 2 शासन क्रमांक. सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अशाश्वत प्रगती योजनेचा प्रथम लाभ मंजूर करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 22/12/2025 रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आली आहे. शासन निर्णय क्रमांक 3, जुनी पेन्शन योजना दिनांक 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात तसेच अधिसूचना निर्गमित झालेल्या तथापि 1 नोव्हेंबर 2005 रोजी अथवा त्यानंतर शासन सेवेत रुजू झालेल्या सरकारी अधिकारी कर्मचारी यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना, ओल्ड पेन्शन योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे व जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आलेल्या अधिकाऱ्यांचे नाव, पद, पदनाम, मूळ संवर्ग, संस्था, महाविद्यालय यांना विकल्प अर्ज दिनांक इत्यादी तपशीलमध्ये नमूद करण्यात आले आहेत.
चार शासन क्रमांक अकार्यात्मक वेतन श्रेणी. कक्ष अधिकारी संवर्गास 4 वर्षाच्या नियमित सेवेनंतर मंजूर करण्यात येणाऱ्या अकार्यात्मक वेतन श्रेणी मंजुरी करता अखंड सेवा ग्राह्य धरण्यास विधी व न्याय विभाग मार्फत दिनांक 22/12/2025 रोजी शासन निर्णयास मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील चारही शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करा. म्हणजे बातमीच्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित झाले असून शासन निर्णय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले, तेथून तुम्ही वाचू शकता किंवा PDF घेऊ शकता. शासन निर्णयाची चारही शासन निर्णयाची ही लिंक आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much.